देवणी तालुक्यात 45 ग्रामपंचायतीचे सरपंच पद आरक्षण जाहीर, 22 महिला सरपंच होणार. आरक्षण सोडतीला उत्साही प्रतिसाद, वादविवादानंतरही प्रक्रियेला पारदर्शक मान्यता. देवणी तालुक्यातील 45 ग्रामपंचायतीच्या 2025 ते 2030 या पंचवार्षिक कार्यकाळातील सरपंच पदासाठीच्या आरक्षणाची सोडत आज पंचायत समिती सभागृहात निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रक्रियेत तालुक्यातील 22 महिला गावच्या अव्वल नागरिक बनून सरपंच पद भूषवणार आहेत. 3:30च्या वेळी तहसील सोमनाथ वाडकर, पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. एका चिमुकलीच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढून आरक्षण जाहीर करण्यात आलं. आरक्षण प्रक्रियेदरम्यान वलांडी गावातील एका नागरिकाने वलांडीचे आरक्षण नेहमीप्रमाणे सर्वसाधारण वर्गासाठी का ठरवले जात आहे, याबाबत उपविभागीय अधिकाऱ्यांशी वाद घातला. मात्र सोडत नागरिकांच्या समोर काढली जात असल्याचे सांगत त्यांची समजूत काढण्यात आली.
माईक द्या.
सर्वसाधारण हे आरक्षण ऐकता का?
दुसरा समाज नाही का सर? एससीला कधी आहे सर?
ऐकता का?
45च्या सर, माझं एक पण आहे, तुम्ही सांगवलं ना, मी तुमचंच ऐकलं सर.
नाही नाही, तुमचा प्रश्न समजला आहे.
सर,
सर्वसाधारण हे आरक्षण नाही.
अहो, ओपन असेल पण गेल्या 40 वर्षामध्ये एससी पुरुष नाही सर.
नाही नाही नाही, सर्वसाधारण हे आरक्षणच नाही, ते अराखीव आहे.
2040 वर्षाच्या कालावधीमध्ये नाही.
ते
मग आणि तो ओपन ओपन डबल ओपनच आहे ना, आम्हाला विरोध नाही ओपनच्या लोकांना, परंतु तुम्ही आरक्षण एससीला का नाही?
ओपन आरक्षण नाही,
नाही हो, पण हे तसं नाही ना सर, थांबता येतं हो, कायद्यानं थांबता येतं, पण तुम्ही आरक्षित करा ना.
ते त्याचं नाव अराखीव आहे, अराखीव,
आरक्षण कशाला सोडवलं तुम्ही?
अराखीव.
2020चं तुम्ही टार्गेट ठेवलं, 20 मध्ये सर्वसाधारण महिला होती, मग आता डबल कसं हे चुकीचं आहे ना, डबल डबल
देवणी तालुक्याचं सरपंच आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तरी सर्वांचे आभार.
अपील नाही.
साधारण होतं, ते आता महिलासाठी राखीव असेल. गुरधाळ हे 2020 मध्ये सर्वसाधारण होतं, ते आता महिलासाठी राखीव असेल. दरेवाडी हे 2020 मध्ये सर्वसाधारण होतं, ते आता महिलासाठी राखीव असेल. दवल हिप्परगा हे 2020 मध्ये सर्वसाधारण होतं, ते आता महिलासाठी राखीव असेल. देवणी खुर्द हे 2020 मध्ये सर्वसाधारण होतं, ते आता महिलासाठी राखीव असेल. धनेगाव हे 2020 मध्ये महिलासाठी राखीव होतं, ते मात्र आता सर्वसाधारण पद होईल. नागतीर्थवाडी 2020 मध्ये महिलासाठी राखीव होतं, ते मात्र आता सर्वसाधारण असेल. भोपणी हे पद 2020 मध्ये सर्वसाधारण होतं, ते मात्र आता 2025 मध्ये महिलासाठी राखीव असेल. लासोना 2020 मध्ये सर्वसाधारण पद होतं, ते मात्र आता 2025 मध्ये महिलासाठी राखीव असेल. वडमुरंबी हे 2020 मध्ये महिलासाठी राखीव होतं, ते आता 2025 मध्ये सर्वसाधारण असेल. वलांडी हे 2020 मध्ये महिलासाठी राखीव होतं, ते पद आता सर्वसाधारण असेल. आणि वागदरी हे 2020 मध्ये महिलासाठी राखीव होतं, ते मात्र आता 2025 मध्ये.
विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.